शासनाच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या अभय योजनेचा लाभ जिल्ह्यातील जवळपास 1142 जणांनी घेतला.
दरवर्षी सोलापूर जिल्ह्यात लाखो जणांची दस्त नोंदणी होत असते. यामध्ये मालमत्तांची देवाणघेवाण, अधिकार बदल यासारख्या प्रकारात शासनानं मुद्रांक शुल्काची आकारणी केलेली असते. मुद्रांक शुल्क चुकवणं किंवा नियमाप्रमाणे मुद्रांक शुल्क भरलं जात नसल्याची बाब अनेकदा समोर येत असते, तेव्हा वसुली मोहीम हाती घेण्यात येते. 1 डिसेंबर 2023 ते 31 ऑगस्ट 2024 या कालावधीत 1383 प्रकरणं सोलापूर जिल्हा मुद्रांक शुल्क विभागाला प्राप्त झाली होती. त्यापैकी 1142 प्रकरणांमध्ये शासनाच्या वतीनं जाहीर करण्यात आलेल्या दंड आकारणी आणि मुद्रांक शुल्काची सूट या अभय योजनेत सहभाग घेतला होता. सोलापूर जिल्ह्यात मुद्रांक शुल्कासाठी जाहीर करण्यात आलेल्या अभय योजनेला 100% प्रतिसाद मिळाला. 1383 प्रकरणांपैकी 1142 लोकांनी मुद्रांक शुल्क भरला. उर्वरित 238 प्रकरणांमध्येही ही प्रकरणं सन 2000 पूर्वीची असल्यानं त्यामध्ये शासनानं 100% माफी दिली होती. केवळ 3 प्रकरणं विभागाकडे प्रलंबित आहेत, असं मुद्रांक शुल्क जिल्हाधिकारी प्रकाश खोमणे यांनी सांगितलं.